नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना ज्या काही शासनाकडनं वस्तू ह्या मिळत होत्या, ज्याला सेफ्टी किट म्हटलं जातं, या वस्तूंमध्ये आता वाढ झालेली आहे. यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे आणि याचं वितरण कशा पद्धतीने केलं जाणार आहे, ही जी काही सेफ्टी किट आहे त्याचं याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार खनन कर्म विभाग यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगार यांना अत्यावश्यक संच म्हणजे ज्याला इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासनाने मान्यता देण्याचा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आता आपण समजून घेऊया. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्रामधील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडे नोंदणीकृत असलेले जीवित म्हणजे हयात असलेले बांधकाम कामगार यांना अत्यावश्यक संच म्हणजे ज्याला इसेन्शियल किट आहे हे पुरवण्याबाबत सुधारित योजनेस ही मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याच्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्यासुद्धा आपण आता समजून घेऊया. जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे आणि त्याची जी काही पडताळणी असेल किंवा नूतनीकरण असेल हे जे केलेले आहेत दरवर्षी करावं लागतं, त्याच बांधकाम कामगारांना ही जी काही इसेन्शियल किट आहे ही मिळणार आहे. तर ह्या योजनेच्या अटी शर्ती काय आहेत त्या आता आपण सर्वप्रथम समजून घेऊया. काही पहिली अट आहे ती म्हणजे मंडळाकडील नोंदणीकृत जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहकार कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात येणार आहे. याकरता मंडळांतर्गत पात्र कामगार यांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संचमध्ये खालील वस्तूंचा आता समावेश केलेला आहे. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आता आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये आहेत पत्र्याची पेटी, त्यानंतर प्लास्टिकची चटाई, धान्य साठवण करण्यासाठी जी काही कोटी असते धान्य कोटी ही पंचवीस किलोची धान्य कोटी, त्यानंतर धान्य साठवण कोटी बावीस किलोची, त्यानंतर बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डबा, त्यानंतर चहा पावडर ठेवण्याचा डबा, त्यानंतर वॉटर प्युरिफायर अठरा लिटर आणि दोन कॅन्डल म्हणजे या आपल्याला मिळणार आहेत. म्हणजेच एकूण ज्या आहेत त्या दहा वस्तू आपल्याला या अत्यावश्यक इसेन्शियल किटमध्ये देण्यात येणार आहेत. त्या अंतर्गत नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगार यांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने ही प्रक्रिया राबवण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. त्याकरिता ई निविदा प्रक्रियेअंती नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेची निवड केली जाणार आहे आणि जे काही एक बारा दोन हजार सोळीचा सोळाचा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार आणि वेळोवेळी ठरलेल्या ज्या काही सुधारणा अटी शर्ती आहेत त्यांचं पालन करून ही इसेन्शियल किट जी आहे ती बांधकाम कामगार यांनाही पुरवली जाणार आहे. त्याकरता जो काही फॉर्म आहे तो फॉर्म भरून देण्याचा व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओ आपल्याला तो येणार आहे. तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा ते आपण बघणार आहोत. तो फॉर्म भरून आपल्याला तो अगोदर सांगितल्याप्रमाणे तो फॉर्म सदर अधिकारी कार्यालयात आपल्याला जमा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आहेत तो संच जे आहेत इसेन्शियल किट ही पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार व खनन विभाग यांनी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता इसेन्शियल किट ही बांधकाम कामगारांना पुरवली जाणार आहे. त्यामध्ये वस्तूसुद्धा आता वाढवण्यात आलेल्या आहेत. या याचे सर्व जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांनी नोंद घ्यायची आहेत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.